उठा उठा प्रभात झाले.
चिंता श्री विठ्ठल माऊली.
आदिन जनांचे सावले.
येई धावोनी स्मरतासी पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
ए दोन्ही कार ठेवून या कटे.
भेटीसाठी चित्ततासे पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
किरीट कुंडले मंडिता.
श्रीमुखाती सुंदर शोभत.
आगळा वैजयंती डुलता.
हर मिरवत तुळसीचा पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
ए सुरेख मूर्ती सगुण सावळे.
कंठे कौस्तुभ कावळे.
आ केशर उठे परिमळ आगळे.
बुकाबाळी विलतासे पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
ए पिता पितांबर कसला कटे.
अक्षय वीट चरण तळवटे.
ए सकळ सौंदर्य सुखाची या पेटे.
हृदय संपुष्टी आठवते पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
ए अति प्रियावडे तुळसी बुक्का.
तेचे प्रीती करी भोळ्या भाविका.
आ नामा पद पंकज पादुका.
शिरे मस्तके वंदितासे पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
आ दोन्ही कर ठेवून कटे.
भेटीसाठी तिष्ठतासे पंढरपुरी जे भीमा तटे, सुंदर मनोहर गोमटे.
उठा जागे व्हा रे आता स्मरण करा पंढरीनाथा.
भावे चरणी ठेवा माथा चुकवा व्यथा जन्माच्या.
धनधारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुन.
सर्व मिथ्याये जाणून शरण रिगा देवासे.
माया विघ्ने ब्रह्मला खरे म्हणतानी माझे निघरे.
हे तो संपत्तीचे वारे साचू कारे जाईल.
आयुष्य जात आहे पहा काळ जपत से महा.
स्वहिताचा घोर वाहा ध्यानी राहा श्रीहरीच्या.
संत चरणी भाव धरा क्षणोक्षणा नामस्मरा.
मुक्ती सायुज्यता वरा हेची करा बापांनो.
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुन सर्व.
सर्व मिथ्याये जाणून शरण रिगा देवासे.
विष्णुदास विनवे नामा भुलू नका बहु कामा. जरा अंतरी निज प्रेमा चुकाने महारी वक्ते.
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पेसून सर्व मिथ्याये जाणून शरण रिगा देवासे.
उठा साधू संत साधा फुले हित
जाईला नरदेह मंग कैसा भगवंत. उठून
उठोनी ये गेसी चला जाऊ रावळासी.
जळतील पातकांच्या राशी काकडा आरती देखलिया.
जळतील आ उठोनी या पाटे विठ्ठल पहा उभा विठे.
चरण तयाचे गोमटी अमृत दृष्टी अवलोका.
जागे करा रुक्मिणी वरा देव आहे निजसुरा.
वेगी लिंबोलन करा दृष्ट होईल तयासे.
वेगी लिंबोलन पुढे वाजंत्रे वाजते ढोल ढमावे गरजते होते का.
होते काकडा आरती पांडुरंग रायाचे.
सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी.
केशवराज विटेवरी नाम चरण वंदितो. उठून
उठोनी ये गेसी चला जाऊ रावळासी.
जळतील पातकाच्या राशी काकडा आरती देखलिया.
जळतील ए उठा पांडुरंग आता दर्शन द्या सकळा.
हे झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा.
संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
हा सोडा सेज सुख आता पाहू द्या मुख कमळा.
आ रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटे.
हे मन उतावीळ रूप पाहावया दृष्टी.
ए राई रखुमाई तुम्हा येऊ द्या दया.
हा से जहल उनी जागे करा देवराया.
ए गरुड हनुमंत पुढे पाहती वाट.
हे स्वर्गीचे सुरवर घेऊन आले भोबाट.
आ संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
संत हे सोडा सेज सुख आता पाहू द्या मुख कमळा.
आ झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा.
झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा.
विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा. विष्णुदास नामा उभा घेऊनी काकडा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. विष्णू
विष्णुदास नामा उभा घेऊन काकडा.
विष्णुदास नामा उभा घेऊन काकाडा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
सोळाशे ज सुख आता पाहू द्या मुकटवाळा. सोळाशे ज सुख आता पाहू द्या मुकटवाळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा. संत मुनी अवघे झाले ती गोळा.
उठा अनुदय प्रकाश झाला.
घंटा गजर गरजेनाला.
हरीचा चौघडा सुरू झाला.
आकडारती समयाचा महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
आ द्यावे द्यावे तयासी दर्शन.
बंदे जन गरजाते महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
आ सभा मंडपी कीर्तन घोष.
मृदुंग टाळविणे सुरास.
आनंदे गाती हरीचे दास.
प्रेमे उल्हासे करनिया महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
आ चंद्रभागे वाळवंटे.
प्राप्त स्नानांचे जन दाटे.
आता येतील आपुल्या भेटे.
उठे उठे गोविंदा महाद्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन.
आ द्यावे द्यावे तयासी दर्शन.
बंदे जन गरजाते बंदे जन गरजाते.
आईसे विडावे रुक्मिणे जागृत झाले चक्रपाणी. नामा व्रतांजोडे जोडोने आ चरणी माथा ठेवीतसे. महाद्वारी
द्वारी वैष्णव जन पूजा सामुग्री घेऊन आले द्यावे तयासी दर्शन.
बंदी जन गरजते.
उठा पांडुरंग प्रभात समयो पातला.
हे वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला.
वाळवंटापासून महाद्वारापर्यंत.
हे सुरवरांचे मांदी उभे जोडून हात.
शुकसनकादिक नारद तुंबर भक्तांच्या पोटे.
हा कवाडा आडोनी पाहता ते जगजेटे.
सुरवरांचे विमान गगनी दाटली सकळ.
हे रुक्माबाई माते वेगी उठवा गणनेळा.
रंभादिक नाचती उभ्या जोडून हात.
हा त्रिशूळ घेऊन आला गिरजेचा कांत.
पंचप्राणार्त्या घेऊन देवश्रिया येते.
हे भावे वाळते राही रुक्माईचा पते.
हे अनंतावतार घेसी भक्ता कारणे. कनवाळू
कृपाळू दीन लागे उद्धरणे.
हे वाळवंटापासून महाद्वारापर्यंत.
हा सुरवरांचे मांदी उभे जोडून हात.
चौयुगाचा भक्त नामा चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. चौयुगाचा भक्त नामा.
पाठीमागे डोळे लावून उभी ती जनी. पाठीमागे डोळे लावून उभी ती जनी. वाळवंटापासून महा वाळवंटापासून महा द्वारापर्यंत. वाळवंटापासून महा.
सुरवरांचे बांधी उभे
जोडोनी हात. सुरवरांची मांदी उभे जोडोनी हात. वाळवंटापासून महा वाळवंटापासून महा द्वारापर्यंत. वाळवंटापासून महा.
अवघे हरी जन मिळून आले राऊळा.
हे दोन्ही कर जोडोनी विनवेते गोपाळा.
उठा पांडुरंग हरी जन सांभाळे.
हे पाहू द्या वदन बंधू पायाची धुळे.
उगवला दिनकर झाल्या निवळक दिशा.
हा कोटवरी निद्रा आता उठा परेशा.
तुका म्हणे उभे आम्ही तिष्ठत द्वारासी.
हे दोन्ही कर जोडोनी गाई गोपाळ सेवेसी.
ए उठा पांडुरंग हरी जन सांभाळे.
हा पाहू द्या वदन बंधू पायाची धुळे.
ए का हो तुम्ही निश्चिंतेने निद्रासे हारी.
ए मानियेले सुख आम्ही वाचू कैसा परी.
ए उठा सावध व्हावे क्षम सकळासी द्यावे.
हा जयाजी वासना तया तैसे पुरवावे.
जन्मोजन्मी सांभाळिले क्षमा करा अन्याय.
हे कृपा करी देवा आम्हा तुझी बाप माय.
ए तुका म्हणे खरा होईल पण दानासी.
जेणे सुख होईल सकळ जनासी.
ए उठा सावध व्हावे क्षमा सकळासी द्यावे.
जया वासना तया तैसे पुरवावे.
उठा सकळ जन उठले नारायण.
हे आनंदले मुनी जनतेने लोक.
करा जय जयकार वाद्यांचा गजर.
हे मृदुंगा पार टाळ गोळ.
जोडून या कर मुखपाशादर.
हे पायावर शिर ठेवूनिया.
तुका म्हणे काय पडियंते मागा.
फुलाले सांगा सुख दुःख
करा जय जयकार वाद्यांचा गजर.
हा मृदुंगा पार टाळ गोळ.
आ भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती बोध काकडा ज्योती.
पंचप्राण दिवे भावे ओ वाळू आरती. पंचप्राण दिवे भावे ओ वाळू आरती. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा.
दोन्ही करा जोडणी चरणी ठेवितो माथा. दोन्ही करा जोडणी चरणी ठेवितो माथा.
ए ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा.
ए काय महिमा वर्णू आता सांगणे किती आता सांगणे किती.
आ कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाते. कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाते. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा.
ए राई रखुमाबाई उभ्या दोन्ही दोबाई उभ्या दोन्ही दोबाई.
मयुरूपीचे सामरे टाईच्या टाईच्या टाई. मयुरूपीचे सामरे टाईच्या टाईच्या टाई. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा.
तुका म्हणे दीप घेऊनी वन म्हणती शोभा घेऊनी वन म्हणती शोभा.
हे विठेवरी उभा दिश लावण्य गाभा. विठेवरी उभा दिश लावण्य गाभा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा. ओ वाळू आरती माझ्या पंढरीनाथा माझ्या द्वारकेनाथा.
दोन्ही करा जोडणी चरणी ठेवितो माथा. दोन्ही करा जोडणी चरणी ठेवितो.
तो माथा. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकेनाथा. ओवाळू आरती
माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकेनाथा.
कनकाच्या परिमेळे उजळून आरते.
हे रत्नदीप प्रभा कैसा पाजळल्या ज्योते.
वाळू देवाय सवाय साजिरा.
हा राही रुक्माबाई सत्यभामेच्या वरा.
मंडित चतुर्भुज दिव्य काने कुंडले.
हा श्रीमुखाची शोभा पाता तेज फाकले.
वैजयंती माळ गळा शोभे श्रीमंत.
हा शंख चक्र गदा पद्म आयुध शोभत.
सावळा सुकुमार जैसा करतळीचा गाभा.
हे चरणी चैन पुरे बाकी गरजते न भा.
वाळे तामण हे उभे ठाकवले ठाई.
हे समान दृष्टी समान तुकया लागला पाये.
वाळू देवाय सवाय साजिरा.
हा राही रुक्माबाई सत्यभामेच्या वरा.
आत वेदे व्रते जया पायी मिरवती. संत म्हणे
वृंदे जया सुखच लागते.
ए हरच्या पाया लागे आरती करो.
हे काया वाचा मने चरण दृढ धरो.
ए सुरासुर उभे नमन कर जोडोने.
हा प्रल्हाद नारद अखंड जयाचे ध्याने.
आ एकाएकी विनटला जनार्दन पायी.
आरती करिता देह दे भावना हे.
ए हरच्या पाया लागे आरती करो.
काया वाचा मने चरण दृढ धरो.
ए संत संताधिक भक्त मिळाले अनेक.
हे स्वानंदे गरजती पाहू आले कौतुक.
आ नवल होत आहे आरती देवादी देवा.
हे स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा.
ए नर नारी बाळाटक पडियेले नयना.
हा ओवाळीता श्रीमुख धनी न पुरे मना.
आ एका जनार्दनी मंगल आरत्या गाते.
हे मिळाले वैष्णव जय जयकार गरजते.
ए नवल होत आहे आरती देवाधिदेवा.
हा स्वर्गीहून सुरवर पाहू येती केशवा.
ए सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा.
हा उजळल्या जय दिशा गगनाली शोभा.
काकडा आरती माझा कृष्ण सभागिया.
हे चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया.
गोंदले से तेज प्रभा झाली से एका.
हा नित्य नवानंद वाळीता श्रीमुख.
आरती करिता तेज प्रकाशली नयनी.
हे जेने तेने मिलला एका एक जनार्दनी.
ए काकडा आरती माझा कृष्ण सभागिया.
हा चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया.
लाजले गे माया आता कोणा वाळू.
हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
ए वाळू मी गेले माय गेले द्वारके.
हे जिकडे पावे तिकडे चतुर्भुज सारिखे.
ए वाळू मी गेले माय सकया माघारे.
हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज नरनारे.
ए नवल होत आहे आरती देवाधिदेवा.
हा स्वर्गीहून सुरवर पाहू येती केशवा.
ए सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा.
हा उजळल्या जय दिशा गगनाली शोभा.
काकडा आरती माझा कृष्ण सभागिया.
हे चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया.
गोंदले से तेज प्रभा झाली से एका.
हा नित्य नवानंद वाळीता श्रीमुख.
आरती करिता तेज प्रकाशली नयनी.
हे जेने तेने मिलला एका एक जनार्दनी.
ए काकडा आरती माझा कृष्ण सभागिया.
हा चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया.
लाजले गे माया आता कोणा वाळू.
हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
ए वाळू मी गेले माय गेले द्वारके.
हे जिकडे पावे तिकडे चतुर्भुज सारिखे.
ए वाळू मी गेले माय सकया माघारे.
हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज नरनारे.
ए.
वाळू मी गेले माय शारंगधरा.
हे जिकडे पावे तिकडे चतुर्भुज परिवारा.
आ वैजयंते माळ गळा श्रीवत्सलांचन.
हा विष्णुदास नामा येणे दाविले कोण.
ए लाजले गे माय आता कोणा वाळू.
हा जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
ए अवताराच्या रासी तो हा उभा विठेवरे.
हा शंख चक्र गदा पद्म सहित करे.
आ देखिला देखिला देव अधिदेव भरवा.
हे समाधान जीवा पाहता वाटे गे माये.
ए सगुण चतुर्भुज रूपडे तेज कुंजाळती.
हा वंदोनी चरण नाम विनवतसे पुरते.
ए देखिला देखिला देव अधिदेव भरवा.
देखिला देखिला देवा अधिदेव बरवा. हा समाधान जीवा पाहता वाटे गे माये.
ए तुझी ए निडोळी कोटी चंद्र प्रकाशे.
हा कमल नयन हासे वदन हासे.
ए हालकारे कृष्णा डोलकारे.
हा गडिये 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 गुज बोलकारे.
उभा राहुनिया कैसा हलवितो बाहू. उभा राहुनिया कैसा हलवितो बाहू.
उभा राहोनिया कैसा हलवितो बाहो. उभा राहोनिया कैसा हलवितो बाहो.
बाप रखमा देवी वरू विठ्ठलू नाहो. बाप रखमा देवी वरू विठ्ठलू नाहो. हलकारे कृष्णा डोलकारे. हलकारे कृष्णा डोलकारे.
बाप रखमा देवी वरू विठ्ठलू ना हो.
बाप रखमा देवी वरू
बाप रखमा देवी वरू विठ्ठलू ना हो. हलकारे कृष्णा डोलकारे. हलकारे कृष्णा डोलकारे.
गडिया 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 गुज बोलकारे. गडिया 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 गुज बोलकारे. हलकारे कृष्णा डोलकारे. हलकारे कृष्णा डोलकारे.
हलकारे कृष्णा डोलकारे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.